त्र्यंबकेश्वर तालुक्यातील धुमोडी गाव घेतले स्वदेश फाउंडेशनने दत्तक. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील धुमोडी गाव घेतले स्वदेश फाउंडेशनने दत्तक, जेणेकरून गावची रखडलेली सर्व विकास कामे मार्गी लावण्यासाठी, धुमोडी गावची कायापालट करण्यासाठी माजी सरपंच श्री पांडुरंग सोनू आहेर यांच्या प्रयत्नांनी स्वदेश फाउंडेशनची मदत घेत गावासाठी सहकार्य करून स्वदेश फाउंडेशनचे अधिकारी श्री गणेश थोरात साहेब, प्रवीण जगदाने साहेब, मनोहर कांबळे साहेब, विजय गावित साहेब व धुमोडी गावातील ग्रामस्थ, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक व विद्यार्थिनी यांनी साहेबांचे स्वागत गीत गाऊन स्वागत केले व सरपंच तात्या आहेर, उपसरपंच ज्योती आहेर, सदस्य भगवान आहेर, गाव समिती अध्यक्ष अर्चना आहेर, सचिव लकीभाऊ आहेर, नरेंद्र आहेर, दिगंबर आहेर, कचरू आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली व इतर ग्रामस्थ व महिला बचत गटाच्या महिला मंडळ यांच्या सहमत आणि तीन दिवस चालणारा हा कार्यक्रम असून पहिल्या दिवसाची सुरुवात चांगली व व्यवस्थित पार पडली. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.